नमस्कार सगळ्यात पहिल्यांदा मी अंकुशला सांगेन की अंकुश हा एक उत्तम दिग्दर्शक आहे दोन हजार सात ला जेव्हा चित्रपट केलेला तेव्हाच मला कळलं होतं त्यामुळे हा चित्रपट बघायची गरजच नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चित्रपट जेव्हा आम्हीचा मला फोन आला आणि अंकुशचाही आला की असं असा आहे तेव्हा मी असंभव या चित्रपटावर काम करत होतो आणि त्याचं शूटिंग अगदीच तोंडावर होतं त्यामुळे एका मी दोन चित्रपट करणं शक्य नव्हतं आणि नाहिलाजणी मला या चित्रपटाला नकार द्यावा लागला आणि त्याचा आजही मला खंत आहे मला खूप वाईट वाटतं इनफॅक्ट मला शूटिंगलाही जाता आलं नाही अशोक मामा भरत मकरंद सिद्ध्या संजय सगळ्यांनी आवर्जून फोन करून सांगितला आम्ही तुझी वाट बघतोय पण मी त्या असंभवच्या गडबडीत तर मालिकेचं शूटिंग यात मला जाता आलं नाही अंकुशचा मला दोन ते तीन वेळा फोन आला की शेवटच्या दिवशी तरी ये तेही जमलं नाही याची खूप खंत आहे अमेयाने मला दोन तीनदा फोन केला आठवणी खूप आहेत खरं तर मला सगळ्यात आत्ता या क्षणी दोन आठवणी सांगाव्याशा वाटतात एक म्हणजे ज्या दिवशी या चित्रपटाचे जे निर्माते आहेत प्रशांत गेहसास प्रशांत आलाय का पुण्याचे आहेत ते तर जेव्हा मी त्याला हा विषय ऐकवला त्यावेळी ऍक्च्युली तो वेगळा एक चित्रपट प्लॅन करत होता आणि मी संजय मोनेनी जेव्हा ही आयडिया सांगितली की आपण चलती का नाम गाडीचा रिमेक करूया आणि मी प्रशांत गैसास बरोबर एक सिनेमा केला होता त्याआधी ॲज अ हिरो असं असं डोक्यात आहे चित्रपट दिग्दर्शन करायचंय आणि का नाम गाडीचा रिमेक करायचा आहे आणि त्या क्षणी त्या माणसाने मला अकरा हजार रुपयाचा चेक एका सेकंदात लिहून दिला आणि सांगितलं आपण हे करूया सो इथून या प्रवासाची सुरुवात झाली तर त्या निर्मात्याचं नाव घेणं आत्ता या व्यासपीठावर मला फार जास्त महत्वाचं वाटतं आठवणी चिकार आहेत जवळजवळ नऊ महिने मी अंकुश आणि संजय मोने अक्षरशः एका माझ्या माझ्या सासू सासरे अमेरिकेला गेलेले त्यामुळे त्यांचं घर रिकाम सो आम्ही सकाळी नऊ वाजता आपापल्या घरनं आपापला आप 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 टिफिन घेऊन यायचो आणि रात्री अकरा वाजेपर्यंत लिखाणाचं काम करायचो मग त्यात संजय मोनीला पटवायचं की हे नाहीये बरं मग तो चिडणार मग ते तो म्हणणार मी आता जरा खाली जाऊन पान खाऊन येतो मग ते फेडून फेकून देणार अशी एक नऊ महिन्याची प्रोसेस झाली आत्ता अलीकडे पटकन आपल्याला था था आपन, आ, ले ले। पन, अखा अखा स्टोरी बोर्डिंग करायचं असेल तर एआयला आपण चॅट जी पी जाऊन पण करू शकतो अनेक माध्यम आलेली आहेत पण तेव्हा संजय खापरे नावाचा आपला जो मित्र आहे त्याने अख्खाच्या अख्खा स्टोरी बोर्ड स्वतःच्या हाताने स्केच काढून केला होता सो wow. so, ही दोन हजार सात ला आम्ही मेहनत घेत होतो त्याचं कारण हे होतं की प्रत्येक फ्रेम आपल्याला जी दिसते ती अशोक मामांना भरतला मक्याला हे सगळे स्टार आहेत आणि आम्हाला त्यावेळी कामं कुठली यायची तर भरत जाधव हिरो आहे मकरंदा नसपुरे हिरो आहेत किंवा अशोक मामा हिरो आहेत आणि एक यंग हिरो लागतो गाणी गायला म्हणून आम्हाला बोलवायचे मला अंकुश आहे आमचं असं बऱ्याचदा बोलणं व्हायचं की अरे आपल्याला तर याच्यासाठी बोलवतात फक्त आपल्याला जे काम करता येतं ते येतच नाही फक्त झाडा मागे धावायचं आणि त्याच्यानंतर मग कॉमेडी तर त्यावेळी आम्हाला असं झालं की नाही बाबा आपण असा आहे आणि त्याच चित्रपट बघत नाहीये कोणी सो असा एक चित्रपट आपण करूया जो चित्रपट बनवल्यानंतर प्रेक्षकांना तो चित्रपट गृहात जाऊन पहावा असं वाटेल आणि दुसरी आठवण अशी आहे की ज्या दिवशी जैन ब्रदर्स मध्ये एडिट होतं मी आत्ता नितीनजीना सॉरी म्हणतो अजयजी आणि अजय सर आणि नितीन सरांचा कारण काय झालं रंगा गोडबोले आणि संजय मोनेनी चित्रपट पाहिला एडिटला आणि त्याचवेळी झी गौरवचं काम चालू होतं ते झीच्या ऑफिसला गेले आणि त्याने प्रचंड कौतुक केलं मला नितीन सरांचा फोन आलेला की आम्हाला चित्रपट पाहायचा आहे तर तेव्हा झी या बिझनेस मध्येच नसल्यामुळे मी म्हंटल बघायचं असेल तर बघा पण एडिट लागेल आम्ही बाहेर नाही काढणार तो आज मला माझ्या उत्तराचं गांभीर्य कळते सर सॉरी मला त्यावेळी मॅच्युरिटी नव्हती खरंच <laughs> <laughs> मॅच्युरिटी नव्हती नाही तर मी सर आलो ना, ना आलो घेऊन आलो पिक्चर असं तुमच्याकडे आलो असतो पण मी इतक्या ब्लंटली त्यांना सांगितलं बघायचं असेल तर जैन ब्रदरला एडिट चाललं तिकडे येऊन बघा तर ते म्हणाले चालेल ना हरकत नाही आज येऊ का बघायला आम्ही म्हटलं हा या ना मग आता एक छोटीशी छोटीशी गंमत सांगतो आणि त्याहीबद्दल तुम्हाला सॉरी म्हणतो की आम्ही दोघांनी असं म्हटलं की आता ते नितीन अजय बालवणकर येतात सिनेमा बघायला तर त्या सिनेमावर तर आपल्याला कॉन्फिडन्स आहे पण हे कॉर्पोरेटवाले लोकांना हसत नाहीत फार तर आपण काम करूया आपली काही अशी मंडळी बोलूया जी पहिल्यांदा बघतायत पण ती हसती पहिलं हो नाव ह्याने घेतलं स्वप्नील जोशीला बोलूया तो खूप हसतो आम्ही म्हटलं अरे संजय जाधव पण खूप हसतो त्यालाही बोलूया सॉरी आहे तुम्हाला तेव्हा सांगितलं <laughs> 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 आता सांग आता सांगायला हरकत नाही चित्रपट हिट झाला होता होणार आहे सो संजय जाधव आणि स्वप्नील जोशी दोन माणसं आली आता हे दोघं तर खूप हसणार आहेत पण एक इंटेलिजंट माणूस पाहिजे <laughs> पण निशिकांत कामतला बोलूया हो निशि थँक्यू तू जिकड जिकडे कुठे आहेस हे बघत असेल सो निशिकांत कामत पण आम्हाला म्हणाला की अच्छा ठीक आहे तुम्हाला जर फायदा होणार असेल तर मी येतो सो निशी आला स्वप्नील आला आणि संजय आला आणि अजून काही आमची मित्रमंडळी आली अमित फाळके तर चित्रपटाचाच एक भाग होता आणि त्याच काळात तो मध्ये जॉईन झाला होता सो ही मंडळी आली आणि निखिल साने पण होता त्यावेळी आणि बघितलं आणि स्वप्नील एवढ्या जोराने असायला लागला की अंकुश म्हणून त्याला थांबव स्वप्नील जेन्युअनली असत होत आम्हाला असं वाटत त्यांना बर वाटव म्हणून जास्त असतो तर मी स्वप्नला म्हंटल सर थोडा काम असतो हसी आर आहे म्हटलं अशा काही गमती जमती पण याच्यात गंमत काय झाली की जसा तो जैन ब्रदर मध्ये सिनेमा सरांनी बघितला अजय सरानी आणि नितीन सरानी आणि ते गाडीतनं आम्हाला मिठा मारून बाहेर पडले आणि अक्षरशः पाचव्या का सातव्या मिनिटाला मला अजय सरांचा फोन आला मला अजून आठवतंय अरे आता तुम्ही कुठे आहात मी म्हटलं आम्ही ते काय काय कार्यक्रम काय तर म्हटलं नाही आता काय म्हणजे आता कामच करणार परत आता असं काही उगाच टाईमपास करत असं कोण म्हणणार मी कामच तर ते म्हणाले की एक काम करा महालक्ष्मीला गॅलप्स म्हणून हे आहे एक रेस्टॉरंट आहे तिकडे या आम्हाला जर तुमच्या निर्मात्याला घेऊन या तर आम्ही गेलो सो so, ते म्हणाले की आमचा एक प्लॅन आहे की आम्ही झी टॉकीज नावाचं एक चॅनल लॉन्च करतोय आणि खरं तर आम्ही त्या टॉकीजसाठी स्वतः सिनेमा प्रोड्यूस करणार होतो पण हा सिनेमा आम्हाला इतका आवडला आहे की तो आम्हाला घ्यायचा आहे आणि तर तुमचं चित्रपटाचं बजेट काय आम्ही बजेट सांगितलं तर ते म्हणाले ठीक आहे मग हे बजेट आम्ही तुम्हाला देणार आणि त्यावर तुम्हाला इतका तुम्हाला इतका, इतका प्रॉफिटवरती शेअर पण देणार आणि आम्ही फक्त करणार ना आमच्या निर्मात तुमचं नाव राहणार सो आम्ही तुम्ही दहा मिनटं विचार करा बाहेर आणि हो <laughs> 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 का आम्ही बाहेर गेलो प्रशांत घ्यायचा आणि अनुकूल जमून म्हटलं दहा मिनिटं काय आत्ता हो म्हणायचं फक्त जायचं नाही दहा मिनटं टाइमपास करू मग निखिल साने बाहेरच होता तो म्हणा अरे काय झाला का निर्णय अजून चालली आहे चर्चा चालली अकरा मिनिटात आम्ही ठरवलेलं मी प्रशांतला म्हणला अरे तुझे एवढे पैसे एका ह्याच्यात मिळतात झाली मराठी सिनेमा एक तर चालत नाहीये पहिले की सो सर या सगळ्यासाठी सॉरी <laughs> पण आज चित्रपट सुपरहिट झाला आणि तो झीचा पहिला चित्रपट होता अर्थात आम्ही पण त्यावेळी खूप यंग होतो इनोसेंट होतो आणि पिक्चर चालावा सो त्यासाठी आम्ही या गोष्टी केल्या पण चित्रपटाची पॉवर ही होती की एका मध्ये नितीन सरांना अजय सरांना तो चित्रपट झीचा पहिला चित्रपट म्हणून प्रेझेंट करावा असा वाटला ही त्याची ताकद होती ही या कलाकारांची ताकद होती ज्या पद्धतीचं सुंदर काम अशोक मामा भरत मकरंद सिद्धू अमृता खानविलकर सुजाता जोशी संजय मोने सुकन्या कुलकर्णी या सगळ्या मंडळींनी आज सगळ्यांची नावं घेतोय खास कारण आठवणी खूप आहेत पण या दोन आठवणी मला अशा वाटतात की ज्यांनी चित्रपट सुरू झाला प्रशांत गैसासांमुळे आणि झीमुळे तो चित्रपट या या लेवलला गेला कारण तो चित्रपट जेव्हा मला अजून आठवत आहे मी आणि अंकुश वेड्यासारखे धावत होतो कारण अंकुश पुण्यात होता आणि का मी पुण्यात होतो आणि तो मुंबईत होता आणि प्लाझाला लाईन लागली आहे प्रभातला लाईन लागली आणि आम्ही एकमेकांना फोन करून सांगत होतो अरे इथे हाऊसफुल झाला तिथे हाऊसफुल झाला आणि प्रभातच्या हिस्ट्रीमध्ये अनेक वर्षांनी म्हणजे काहीतरी त्यांनी दामलेंनी आपल्याला सांगितलं एक पन्नास साठ वर्षांनी पहिले एकवीसच्या एकवीस शिवाय हाऊसफुल झाले आणि आम्हाला त्यांनी बोलवलं थिएटर मध्ये आणि एका कोपऱ्यात आणि अंकुश एका कोपऱ्यात एवढा तो चेक लिहून दिला मोठा असा तो सो अशा हजारो असंख्य आठवणी आहेत आणि जी जे स्वप्न आम्ही पाहिलं होतं की मराठी चित्रपट पाहायला प्रेक्षकांनी चित्रपटगृहात यायला पाहिजे चित्रपट चालले तर कदाचित आपल्यालाही कामं मिळतील हाही आमचा एक उद्देश सफल झाला आणि या सगळ्या इतक्या वर्षानंतरही आज या चित्रपटाचं नाव घेतलं जातं या चित्रपटाबद्दल आजही अमेया खोतकरांना असं वाटलं की आपण या चित्रपटाचा रिमेक करावा हेच त्याचं यश आहे असं मला वाटतं चित्रपटाचं आणि अंकुश आणि संजय जाधव सारखा आमचा डीओपी पी आणि इतकी छान टीम आज रिंकू सारखी गुणी अभिनेत्री या चित्रपटामध्ये तिचं आगमन झालेलं आहे अशी असंख्य चांगली चांगली मंडळी इथे आज काम करत आहेत सो मला असं वाटतं की या चित्रपटाला जसं पहिल्या चित्रपटाला यश मिळालं तसं एक हजार एक टक्के मिळणार कारण टीम तीच आहे पॉझिटिव्ह एनर्जी तीच आहे आणि अजून चांगली माणसं आता सिनेमाला जॉईन झालेली आहेत